तर बारामतीमध्ये मतदारांना पैसे वाटल्याचा धक्कादायक आरोप शरद पवार गटाकडून करण्यात आलाय. इंदापूर आणि बारामतीमध्ये पैसे वाटल्याचा आरोप Rohit Pawar आंनी विरोधकांवर केलाय. पैशांच्या वाहतुकीसाठी पोलीस यंत्रणेचा वापर केल्याचाही आरोप Rohit Pawar यांनी केलाय. Rohit Pawar यांनी आज आपले वडील राजेंद्र पवार, आई सुनंदा पवार, पत्नी कुंती पवार, बहीण सई पवार यांच्यासह मतदानाचा हक्क बजावला.
बारामतीसुद्धा लोक पोलिसांना सांगत होते तिथं पैसे वाटतात, पोलीस फक्त हसत होते. दुर्दैव असं आहे आणि त्यामुळे काही लोकांनी आता ते खरं खोटं बघावं लागेल, पण पोलिसांच्या गाड्या नाही तर पोलिसांच्या यंत्रणासुद्धा पैसे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात हे वापरलं गेलं आहे. त्यामुळे शहरी भागामध्ये पण म्हणजे जसं की खडकवासला असेल नाहीतर हवेली असेल तिथंसुद्धा पैसा वाटला गेला. आणि बारामतीमध्ये तुम्ही आता लोकांना विचारा, तुम्ही तिथे बारामतीमध्ये सहसा कधी पैसा वाटला जात नव्हता, तोही पैसा तिथं वाटला जात होता असं कुठेतरी आपण सगळ्यांना दिसतंय.